प्रचंड कडाक्याची थंडी आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणात पडलेल्या धुक्यामुळं राजधानी नवी दिल्लीकरांच्या रविवारची सकाळ अशा पद्धतीने सुरू झालेली. माझ्या मागची तुम्ही दृश्य बघताय, कशा पद्धतीनं खूप मोठ्या धुक्याचा प्रादुर्भाव जो आहे तो राजधानी नवी दिल्लीमध्ये आणि आजूबाजूच्या शहरामध्ये होत असतानाच आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर ही सकाळची वेळ आहे, पण ही सकाळची वेळ असताना देखील धुक्यामुळं जे वाहनं येता जात आहेत रस्त्यानं, त्या वाहनांना अजूनही लाईट्स लावून जो आहे तो प्रवास करावा लागतोय. मुख्य करून जर आपण बघितलं तर कालपासूनच नवी दिल्ली असेल किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये थंडी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात पडल्याचं चित्र जे आहे ते बघायला मिळालं होतं. काल जर आपण प्रामुख्यानं बघायला गेलं तर 3-4 अंशापर्यंत पारा जो आहे तो घसरल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं आणि त्याच अनुषंगानं धुकं जे आहे ते मोठ्या प्रमाणात पसरल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला बघायला मिळते. खरं तर 15 मीटरपर्यंतची दृश्यमानता जी आहे ती या धुक्याची असल्याचं आपल्याला बघायला मिळते. धुक्यामुळं अगदी काही मीटरच्या अंतरावरचं देखील दिसत नाही, त्यामुळं वाहन चालकांना खरं तर खूप मोठी कसरत जी आहे ती रस्त्याने करावं लागत असल्याचं बघायला मिळतंय. प्रामुख्यानं आपण जर बघितलं त्या धुक्यामुळं ट्रेन्स असतील किंवा विमान असतील याची उड्डाणं देखील अनेक रद्द झालेली आहेत. अनेक विमानांचे वाहतुकीच्या वेळा देखील बदलल्याचं चित्र बघायला मिळतं. त्यामुळं हवामान खात्याकडनं प्रामुख्यानं जर बघायला गेलं तर खूप गरजेचं असेल तरच घराबाहेर पडण्याची माहिती देखील दिली गेलेली आहे. सोबतच प्रवास करताना तुम्ही काळजी घेण्याचं आवाहन देखील रस्ते विभाग असेल किंवा हवामान विभागाकडून केलं गेलं आहे. त्यामुळं प्रामुख्यानं सगळ्यांनीच काळजी घेण्याचं देखील एक महत्त्वाचं आवाहन हवामान विभागाकडून केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतमचं मी Pramod Jagtap, Saam TV news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.